जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण या बालाजी मोटर्सवर. मला त्यांचा पत्ता व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलेलाच आहे, परत एकदा सांगतो. पुणे सोलापूर हायवे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. शेवाळवाडीला त्यांचं जे ते मित्रांनो शोरूम आहे. इथं शेजारी जर पाहिलं तर रेमंडचं शोरूम आहे. रेमंडच्या शेजारीच मित्रांनो यांचं जे ते तुम्ही शोरूम पाहू शकता. बाकी लोन वगैरे करून देतो आपण नव्वद ते पंच्याण्णव टक्के. त्याचबरोबर मित्रांनो किमती ज्या त्या ऑन टेबल निगोशिएबल असतात गाडीच्या. बाकी तुम्ही पहिली गाडी बघू शकता, पिकअप एम एच चौदाचं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं पासिंग आहे गाडीचं. गाडीची कंडिशन एक नंबर आहे आणि सिटी पिकअप आहे. तुम्हाला माहिती असेल कंपनीने नवीन मॉडेल काढलं आहे सिटी पिकअप. एक पॉईंट पाच टनाचं जिथे कॅपॅसिटी असते याला. मी तुम्हाला एकदा आतून पण दाखवतो गाडी. टायर पिन चारही टायर एकदम कंडिशनमध्ये आहेत गाडीचे, एक नंबर बटन टायर आहेत. बाकी सीटं वगैरे बघू, एकदम नवीन गाडी कशी असते मित्रांनो शोरूममध्ये सेम तशी गाडी आहे. बाकी बघू शकता बॉडी वगैरे, पाळणा बिळणा एक नंबर बॉडी बनवलेली आहे. चाळीस पन्नास हजार रुपये खर्च येतो बॉडी बनवायला. टायर बघून घ्या. आता पैसे सांगतो काय आहे. दोन हजार तेवीसचा पिकअप आहे, आठ लाख पंचवीस हजार डिमांड करतोय. जवळपास सात लाखापर्यंत लोन पण करून देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर या. पुढचा पिकअप पाहू शकतो, हा पण पाहू शकता, हा पण पिकअप सिटी पिकअपच आहे मित्रांनो. दोन हजार बावीसचा पिकअप राहील आणि ह्याची जर पासिंग पाहिली, आर टी ओ पाहिलं तर पुण्याचं राहील, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. आणि आपल्या पुणे सिटीमध्ये चाललेला पिकअप आहे, गाव गावाकडे वगैरे नाही, ग्रामीण भागात नाही. त्याची कंडिशन मस्त आहे. बाकी डिटेल सांगायची झाली तर दोन हजार बावीसची गाडी आहे, सात लाख ऐंशी हजार डिमांड करतोय, साडेसहा लाखापर्यंत लोन पण करून देऊ मित्रांनो. कॅबिन काही दाखवत नाही या गाडीचं, या गाडीचं कॅबिन सेम टू सेम राहील. बाकी तुम्हाला मॅक्सी ट्रक प्लस दाखवतो, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचा मॅक्सी ट्रक प्लस आहे. कंडिशन एक नंबर आहे याची पण, बघू शकता बॉडी पाळणा वगैरे मस्त बनवलेला आहे. बाकी दोन हजार अठराचं ज्यांचं बजेट कमी आहे, म्हणजे पाच साडेपाच लाखाचं बजेट आहे आणि पिकअप पाहिजे त्यांच्यासाठी मस्त असा पिकअप आहे मित्रांनो. कंडिशन ठीकठाक कंडिशन आहे गाडीची. बाकी बघू शकता बॉडी वगैरे, टायर जर पाहिले तर चांगले बटन टायर भेटतील तुम्हाला. बाकी डिटेल सांगायची झाली तर दोन हजार अठराचं मॉडेल आहे, सहा लाख रुपये आपण डिमांड करतोय आणि चार लाख ऐंशी हजार रुपयापर्यंत लोन पण करून देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर या. पुढच्या व्हिडिओत ही गाडी घेतली होती, मागच्या व्हिडिओत मित्रांनो मी हा दोस्त घेतला होता, याची पण कंडिशन एक नंबर आहे. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. बडा दोस्त आहे, कंडिशन वगैरे पाहून घ्यायची पण एक नंबर कंडिशन आहे. आतून बी कंडिशन पाहू शकता तुम्ही, सीटांची कंडिशन वगैरे मस्त आहे. बाकी दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे मित्रांनो, नऊ लाख वीस हजार रुपये डिमांड करतोय, आठ लाख रुपयापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, दिलेला नंबर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून बालाजी मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो मी तुम्हाला एक बजेट आणि खास डिस्काउंटवाली गाडी दाखवतो तुम्हाला ऑफरमध्ये एकदम. दोस्त आहे अशोक लेलँडचा एम एच चौदाच पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं पासिंग आहे. कंडिशन पाहून घ्या, एक नंबर आहे. मी तुम्हाला आधी जी कंडिशन दाखवतो, कॅबिन वगैरे दाखवतो, मी तुम्हाला ऑफर काय ते सांगतो गाडीची.
आतून कंडिशन पण चांगली कॅबिनची, टायर बी चांगले आहेत, चारही टायर बटन टायर राहतील, पाळणा वगैरे ओपन बॉडी राहील. आता मी तुम्हाला याची ऑफर काय ती सांगतो. तर मित्रांनो दोन हजार बावीसचा जो तो दोस्त आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सी एन जी मॉडेल राहील. तुम्ही सिटीमध्ये चालू शकता, सी एन जी चांगलं भेटतं इथं, चांगला ॲव्हरेज पण चांगला देईल तुम्हाला काढून मित्रांनो गाडी, त्यामुळे खिशाला परवडेल अशी जी ते सी एन जी गाडी असते. बाकी दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. किंमत जर पाहिली तर आपण साडेपाच लाख रुपयात फुल आणि फायनल गाडी देणार आहोत, साडेपाच लाख रुपयात. आणि त्याचबरोबर तुम्ही फक्त दहा हजार रुपये, दहा ते पंधरा हजार रुपये घेऊन आले तर तुम्हाला जिथे आपण गाडी देऊ फक्त दहा ते पंधरा हजार रुपये घेऊन या डाऊन पेमेंट. तुम्हाला ही गाडी बाकीचा जेवढी अमाऊंट आहे मित्रांनो साडेपाच लाख रुपयामध्ये तुम्ही दहा हजार रुपये आणले, पाच लाख चाळीस हजार रुपये सगळं लोन करून देऊ तुम्हाला गाडी. अशी ऑफर आहे मित्रांनो या गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बालाजी मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची इंट्रा पाहू शकता, ही पण जी ते आपल्याकडे खास ऑफरवर आपण जी ते लावलेली गाडी ऑफरमध्ये द्यायची आहे गाडी. एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. तुम्ही एकदा बघून घ्या, दोन हजार एकवीसची गाडी इथं पाच लाख तीस हजार लिहिलेलं आहे, पण तेवढ्याला द्यायची नाही गाडी. गाडी एकदम डिस्काउंटेड किमतीत द्यायची. तुम्ही फक्त व्हिडिओ बघा, मी तुम्हाला सांगतो. त्याआधी तुम्हाला कॅबिन दाखवतो, कॅबिन बघून घ्या. मस्त असं कंडिशनमध्ये कॅबिन आहे. गाडीचे कंडिशन, टायर बीर टायर कंडिशन जर पाहिले तर म्हणजे एकदम बटन टायरच आहे बघा. असं बी नाही की तुम्हाला ऑफरमध्ये गाडी देतोय टायर बीर चांगले नाहीत गाडीचे, असं तसं तसं पण नाही मित्रांनो. आता ऑफर आहे का मित्रांनो गाडीची, दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, साडेचार लाख रुपयात फुल आणि फायनल गाडी द्यायची. तिथे कागदावर जर तुम्ही पाहिलं तर पाच लाख तीस हजार लिहिले, पण साडेचार लाख रुपयात फुल आणि फायनल गाडी द्यायची. तुम्ही दहा दहा ते वीस हजार रुपये जर खिशात घेऊन आला तरी उरलेली जी किंमत आहे चार लाख तीस हजार रुपये, तेवढं आपण लोन करून देऊ, फुल लोन करून देऊ गाडीवर. पंच्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के लोन होईल या गाडीवर थोडक्यात सांगायचं झालं तर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय बालाजी मोटरचा स्क्रीनवर, लवकरात लवकर या. अशा ऑफरवाल्या गाड्या मित्रांनो राहत नाहीत, लवकर लगेच जे ते सोल्ड आउट होतात, त्यामुळे दिलेल्या नंबर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून बालाजी मोटर्सला भेट द्या. पुढची गाडी पाहू शकता मित्रांनो, जितो राहील. जितोला माहीत असतं तुम्हाला, ह्याला जो हौदा असतो सात फुटी हौदा असतो. आणि तुम्ही हे बघून घ्या, ओपन बॉडी बनवलेली मस्तपैकी, पुढं पाळणा पण आहे चांगला गाडीचा. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग आहे. आणि कसं आहे मित्रांनो, गाडी सिटीमध्ये चाललेली आहे, शहरामध्ये, कंडिशन एक नंबर आहे. सीट कव्हर बी बघून घ्या, मस्त टाकलेले आहेत गाडीला. चला बाबा तुम्हाला आता डिटेल काय ती सांगतो गाडीची. एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. दोन हजार बावीसची गाडी चार लाख रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. साडेतीन लाखापर्यंत लोन पण मारून देऊ गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. पुढची पाहू शकता जितो फुल बॉडी पिकअप आहे आपलं, फुल बॉडी जे ते बनवलेली आहे बघू शकता तुम्ही. क्लोज बॉडी म्हणतो आपण जिला, डब्बा पॅक बॉडी थोडक्यात. एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. ही पण दोन हजार तेवीसची गाडी मित्रांनो, साडेचार लाख रुपये सांगतोय आपण.
पण डिस्काउंट करून देऊ तुम्हाला गाडी. चार सव्वा चार लाखापर्यंत येते लोन करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जे ते बालाजी मोटर्सला भेट द्या. बाकी मित्रांनो तुम्ही टाटा एस गोल्ड पाहू शकता, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. फक्त चार ते पाच महिने जुनी गाडी आहे, कंडिशन एक नंबर आहे गाडीची. बॉडी पाहू शकता तुम्ही, अशी ओपन बॉडी राहील. बाकी मॉडेल जर सांगायचं झालं दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, साडेपाच लाख रुपये आपण डिमांड करतोय आणि पाच एक लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जे तुम्ही बालाजी मोटर्सला भेट द्या. आणि पुढचे बघू शकता टाटा एस गोल्ड प्लस राहील, एम एच बेचाळीस बारामतीची गाडी आहे. कंडिशन हिची पण चांगली बघू शकता, पाळणा बॉडी ओपन आहे राहील. बाकी मी तुम्हाला कॅबिन बी दाखवतो, कॅबिन बी पाहू शकता तुम्ही, डॅशबोर्ड सीट वगैरे ठीकठाक कंडिशनमध्ये, ऑल ब्लॅक जे ते कॅबिन येतं. बाकी गोल्ड प्लसची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार तेवीसची गाडी राहील, फक्त तेरा हजार किलोमीटर चाललेली आहे. साडेपाच लाख रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. साडेचार लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. बारामतीचं जे पासिंग राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, बाकी तुम्ही जे त्यांना कॉन्टॅक्ट करून बालाजी मोटर्सला भेट देऊ शकता. बाकी मित्रांनो तुमची डिमांड असते की आम्हाला व्ही थर्टी दाखवा, इंट्रामध्ये व्ही थर्टी दाखवा, तर मित्रांनो पाहू शकता स्टॉकमध्ये एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो गाडीची, आतून कंडिशन पाहून घ्या, डॅशबोर्ड वगैरे, एक छोटं टेप पण आहे गाणे वगैरे ऐकण्यासाठी, ओपन बॉडी राहील, पाळणा वगैरे मस्त आहे गाडीचा. सांगायची झाली तर इंट्रा व्ही थर्टी मॉडेल आहे, एम एच चौदाचं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. आणि गाडी फक्त जे ते पंचवीस हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे, डिझेल मॉडेल आहे. आणि सव्वा सात लाख रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि सहा सव्वा सहा लाखापर्यंत लोन पण जे ते करून देऊ तुम्हाला गाडीवर. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर कॉन्टॅक्ट करून या. तुम्हाला मित्रांनो सर्व गाड्यांचे जे ते पेपर क्लिअर भेटतील. बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्या त्या सर्व गाड्या बालाजी मोटर्सवर अवेलेबल आहे. नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन करून देऊ. सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर आहेत मित्रांनो. इन्शुरन्स पासिंग तुम्हाला भेटेल, इन्शुरन्स एक वर्षाचा पासिंग दोन वर्षाचा भेटेल. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्या गाड्यांची किमती ऑन टेबल निगोशिएबल राहतील. तुम्ही त्यांना सांगितलं व्हिडिओ पाहून आलोय म्हणून आम्हाला डिस्काउंट द्या, पाच एक हजार रुपये जागेवर तुम्हाला डिस्काउंट भेटेल. बाकी तुम्हाला कुठली गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर बालाजी मोटर्सला भेट द्या. तोपर्यंत मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.